आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आज आपण घरी दह्याचं श्रीखंड कसं बनवायचं ते बघणार आहोत. खूप लोकांना काय वाटतं की करता येत नाही, खूप वेळ लागते, खूप किचकट आहे, तर ते बाजारातून आणतात. पण बाजारातून दह्याचं श्रीखंड आणलं की त्याच्यामध्ये खूप प्रमाणात साखर असते आणि ते आपल्या शरीरासाठी चांगले नसते. तर आज आपण घरच्या घरी दह्याचं श्रीखंड कसं बनवायचं ते बघणार आहोत आणि ते साखरेचं प्रमाण किती वापरायचं ते पण बघणार आहोत. त्या रेसिपीकडे वळू. दह्याचं श्रीखंड बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे. हे एक लिटर दही आहे, बांधून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी वगैरे सगळं निघून गेलेलं आहे. निक्कल दही आहे, हे दूध आहे, साखर आहे आणि वेलची पूड आहे. या दह्याला छान चम्मचच्या साह्याने मोकळं करून टाकायचं, जेणेकरून याच्यामध्ये आपण सा-, आपल्याला साखर मिळव-, मिळवता येईल. या दह्यामध्ये आपण आता साखर टाकून देऊ. तुम्हाला जेवढी गोड पाहिजे असेल तेवढी टाका, जर गोड दही असेल तर कमी साखर लागते, त्याच्यामुळे साखर मिक्स करून घेऊ छान. आता हे श्रीखंड बनवण्यात कमी वेळ लागतो आप-, आपला, कारण आपण याच्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू मिक्स करून बाजूला ठेवत आहोत, तेव्हाचे तेव्हा नाही भेटायचं आहे. तेवढ्या वेळात आपले मधले कामं होऊन जाते, त्याच्यामुळे याला वेळ लागत नाही. हे बघा, ही साखर मिक्स झालेली आहे. आता आता याच्यामध्ये आपण दूध टाकून देऊ आणि याला पण छान मिक्स करून घेऊ. इथे मी अर्धा वाटी दूध मिक्स केलेलं आहे आणि छान हे एकजीव करून ठेवलेलं आहे. आता ही साखर विरघळेपर्यंत आपण याला बाजूला ठेवून देऊ, म्हणजे याच्यात आपला जास्त वेळ जाणार नाही बिलकुल. फार कमी वेळात बनून तयार होतं हे श्रीखंड. हे बघा, अशा प्रकारे ठेवलेलं आहे. इथे आपलं ही साखर विरघळून गेलेली आहे, हे दही तयार झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, असं चवीसाठी मीठ टाकायचं आहे. तुम्ही म्हणाल मीठ पांढरं असते, गुलाबी आहे, हे सेंदे मीठ आहे. आम्ही खाताना सेंदे मीठ वापरतो, त्याच्यामुळे ते आहे. आता छान याला मिक्स करून घेऊ. चाळणी घेतलेली आहे, भांडं ठेवलेलं आहे त्याच्या खाली, अशी चाळणी घ्यायची आणि हे जे दही आहे हे पूर्ण याच्यावरती टाकून छान मिक्स करू, म्हणजे गाळून घ्यायचं. अशा प्रकारे टाकून घ्यायचं, अशा प्रकारे छान गाळून घ्यायचं याला. छान एकजीव होतं दही, गुठल्या राहत नाही याच्यामध्ये. जसं आपण रवीने घुसळतो किंवा काहीच्याने करतो तर ते गुठल्या राहतात, तर ते राहणार नाही याच्यामध्ये. खूप छान एकजीव होऊन जाते हे दही. काय दही आपलं दोन मिनिटातच गाळून तयार झालं आहे, किती स्मूथ झालेलं आहे बघा, खूपच सुंदर झालेलं आहे हे. आता याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकून देऊ आणि मी इथे मी दुधामध्ये केसर भिजवून ठेवलेलं होतं ते टाकून देऊ. केसरमुळे रंग खूप सुंदर येतो.
हे बघा, अशा प्रकारे आपण छान केसर मिक्स करून घेऊ. या श्रीखंडाला किती सुंदर कलर आलेला आहे. खूपच सुंदर क्रीमी क्रीमी श्रीखंड झालेला आहे. विकत आणायची गरज नाही, खूप साखर असते त्याच्यामध्ये. आपण पाहिजे तेवढी आपण टाकू शकतो. आपल्या हेल्थसाठी हे चांगलं असतं. हे बघा, अगदी चार ते पाच मिनिटात हे श्रीखंड बनून तयार होतं. खूप लवकर होतं जर आपण साखर आणि दूध आधी टाकून ठेवलं तर. आणि जर वेळेवर टाकलं तर मग त्याला घोटत बसावं लागतं, खूप वेळ लागतो. तसं आता इथे काम नाही आहे. हे आता आपण वाटीत काढून घेऊ. हे बघा किती सुंदर हे झालं आहे श्रीखंड, खूपच अप्रतिम झालेलं आहे. कलर पण सुंदर आलेला आहे केसर टाकल्यामुळे. बाउलमध्ये आपण श्रीखंड काढून घेतलेलं आहे. किती सुंदर दिसत आहे, खूपच अप्रतिम झालेलं आहे. खूपच कमी वेळात तयार होतं, पाच ते सात मिनिटात ही तयार होतं. अगदी कमी वेळात तयार होतं आणि खूप छान असतं घरचं घर श्रीखंड खायला. आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.